गोड पडलं ग स्वप्न मूर्ती पाहिली भगवंत. गोड पडलं ग स्वप्न मूर्ती पाहिली भगवंत. उभा राहुळी मंदिरी पांडुरंग कृपावंत. उभा राहुळी मंदिरी पांडुरंग कृपावंत. आली आषाढीची वारी दिंड चालल्या पंढरी. टाळ मृदुंग गजर खेळे जनाबाई फुगडी. जनाबाईच्या फुगडीत दिसे माझा ग भगवंत. जनाबाईच्या फुगडीत दिसे माझा ग भगवंत. उभा राहुळी मंदिरी पांडुरंग कृपावंत. गोड पडल ग स्वप्न मूर्ती पाहिली भगवंत. उभा राहुळी मंदिरी पांडुरंग कृपावंत. वाट चालली दन दन पालखी जानोबाची सजून. अशा पालखी सोहळ्यात पाऊली खेळते छान. मुक्ताबाईचे कौतुक पाही माझा ग भगवंत. मुक्ताबाईचे कौतुक पाही माझा ग भगवंत. उभा राहुळी मंदिरी पांडुरंग कृपावंत. गोड पडल ग स्वप्न मूर्ती पाहिली भगवंत. उभा राहुळी मंदिरी पांडुरंग कृपावंत. गोड पडल ग स्वप्न मूर्ती पाहिली भगवंत. उभा राहुळी मंदिरी पांडुरंग कृपावंत.